कांदा उत्पादक आणि निर्यातदारांना केंद्र सरकारचा मोठा दिलासा. कांद्यावरील निर्यात बंदी हटवली. जगभरात कुठेही साडेपाचशे डॉलर प्रति मेट्रिक टन किमान निर्यात मूल्यानं निर्यात करता येणार. सात डिसेंबर दोन हजार तेवीसला निर्यात बंदी लागू करण्यात आलेली होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं कांद्यावरची निर्यात बंदी उठवली. कुठलेही निर्यात मूल्य मूल्य न लावता निर्यात बंदी खुली व्हावी, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची मागणी. कांद्यावरील निर्यात बंदी उठवल्यानंतर भारती पवार यांनी मानले सरकारचे आभार. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार. निर्यात शुल्क नाही, किमान निर्यात दर लागू, भारती पवार यांची माहिती. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सरासरी तेवीसशे रुपये दर. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाचं नोटिफिकेशन निघाल्यानंतर कांद्याच्या दरात सुधारणा, शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त. मोदी सरकारवर शेतकऱ्यांमध्ये नाराजी, सरकारला जबरदस्त किंमत मोजावी लागणार, शरद पवार यांचा मोदी सरकारवर निशाणा. सरकारवर लोकांचा विश्वास राहिलेला नाही, पवारांची प्रतिक्रिया. माढा लोकसभा मतदारसंघात रघुनाथ राजे निंबाळकर यांचा धैर्यशील मोहितेंना पाठिंबा. अडचणीच्या काळात शरद पवारांच्या सोबत उभा राहणार, रघुनाथ राजे यांची प्रतिक्रिया. काँग्रेसनं न्याय हा शब्द वापरणं बंद करावं, रोहित वेमुला प्रकरणी प्रकाश आंबेडकर यांची काँग्रेसवर टीका. रोहित वेमुला हा दलित नव्हता, त्याची जात कळण्याच्या भीतीनं त्यानं आत्महत्या केली. तेलंगणा पोलिसांकडून क्लोजर रिपोर्ट दाखल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे गुंडांशी घनिष्ठ संबंध, गुंडांचा वापर करून दहशत पसरवण्याचा ते प्रयत्न करतात. पोलीस माफिया हा नवीन प्रकार तयार करून विरोधकांवर हल्ले केले जात आहेत, संजय राऊत यांनी केला आरोप. अमेठी हा गांधी परिवाराच्या जवळचा मतदारसंघ, त्यामुळे तिथं स्मृती इराणी या राहुल गांधींच्या पीए कडूनही पराभूत होतील. सर्वसामान्य कार्यकर्ता इराणींना हरवेल, संजय राऊतांना विश्वास. ठाणे मनसे अध्यक्ष अविनाश जाधव यांनी केलेल्या मारहाणीचं सीसीटीव्ही फुटेज समोर. खंडणी, मारहाण आणि कट रचल्याप्रकरणी जाधव यांच्यावर गुन्हा दाखल. खंडणी मागितली नाही, जाधव यांची प्रतिक्रिया. मुंबईतील पोलीस शिपाई विशाल पवारांचा मृत्यू विषारी इंजेक्शनमुळे झालेला नाही. घटनेच्या दिवशी कामावर न गेल्यानं बनाव रचल्याचं झालं उघड. ठाकरे गटाचे पदाधिकारी एम के मडवी यांना सहा दिवसांपूर्वी अटक. एका कंत्राटदाराला अडीच लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी अटक झाल्याची माहिती. ठाणे खंडणी विरोधी पथकाची कारवाई, संबंधित घटनेचा व्हिडिओ समोर. छत्रपती संभाजीनगरमध्ये वडिलांच्या प्रचारासाठी मुलगा मैदानात. इम्तियाज जलील यांचा मुलगा बिलाल जलील, संदीपान भुमरेंचा मुलगा विलास भुमरे आणि चंद्रकांत खैरेंचा मुलगा ऋषी खैरे प्रचाराच्या मैदानात.
कोल्हापुरात खासदार धनंजय महाडिक यांचा मुलगा विश्वराज महाडिक यांच्या विवाह सोहळ्याची तयारी सुरू. मात्र महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचार कार्यात व्यस्त असल्यानं मुलाच्या लग्न कार्यात सहभागी होऊ शकत नसल्याची महाडिक यांना खंत. बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतलं मारुतीचं दर्शन. कन्हेरी इथल्या हनुमान मंदिरात भक्तिमय वातावरणात दर्शन घेतल्याचं अजित पवार यांचं ट्विट. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज प्रचारासाठी कोल्हापूर दौऱ्यावर. प्रचार सुरू करण्याआधी त्यांनी घेतलं अंबाबाईचं दर्शन. आपला देश सुखी, समृद्धी, संपन्न समृद्ध आणि संपन्न व्हावा अशी गडकरींकडनं देवीच्या चरणी प्रार्थना. पालघरमध्ये मतदान जनजागृतीसाठी शासकीय विभागांमार्फत भव्य महिला बाईक रॅलीचं आयोजन. रॅलीत महिला कर्मचारी आणि पोलीस विभागातल्या महिला कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. धाराशिवमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारासाठी मशाल रॅली. यावेळेला कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी. धाराशिव मतदारसंघातील वीस लाख मतदारांना पाटील आणि निंबाळकर यांच्या कुटुंबातल्या भाऊबंदकीशी काहीही देणं घेणं नाही. इथं काय विकास होणार ते मतदारांना महत्त्वाचं वाटतं, महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांची प्रतिक्रिया. धाराशिवच्या तेरणा कारखान्याचे एक कोटी रुपयांचं भंगार ओमराजे निंबाळकर यांनी विकलं. मंत्री तानाजी सावंत यांचा ओमराजेंवर तेरणा कारखान्यातील भंगार चोरीचा आरोप. मंत्री तानाजी सावंत यांच्यासारखा भ्रष्ट मार्गाने जर पैसा कमावला असता तर आम्हीही भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये गेलो असतो, ओमराजे निंबाळकरांचं मंत्री तानाजी सावंत यांना प्रत्युत्तर. सर्व परवानग्या घेतल्यानंतरही हेलिपॅडच्या ठिकाणी आवश्यक सोयीसुविधा का नव्हत्या? आम्ही जिवंत राहावं असं प्रशासनाला वाटत नव्हतं का? हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याच्या घटनेची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, मंडणगड इथल्या सभेत सुषमा अंधारेंची मागणी. दहा वर्षात बहुमत असताना भाजपनं काय केलं? ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरेंचा भाजपला सवाल. हिंदू मुस्लिम यांची भांडणं लावण्याचं भाजपचं काम, आदित्य ठाकरेंची टीका. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर रायगडमध्ये ठाकरे गटाला खिंडार. असंख्य कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार उज्ज्वल निकम यांच्या नावे स्थावर आणि जंगम मालमत्ता मिळून सत्तावीस कोटी सत्तर लाख एकाहत्तर हजार रुपये संपत्ती. उमेदवारी अर्ज दाखल करताना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात माहिती समोर. उत्तर पश्चिम मुंबईमधून रवींद्र वायकर महायुतीचे उमेदवार. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत वायकरांच्या संपत्तीत सहा कोटींची वाढ. वायकरांच्या नावे सोळा कोटी सव्वीस लाख रुपये इतकी संपत्ती. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेश म्हस्केंच्या नावावर एकूण सव्वीस कोटी सव्वीस लाख दोन हजार दोनशे पंधरा रुपयांची संपत्ती. ठाण्यात नरेश म्हस्के विरुद्ध राजन विचारे यांच्यात थेट लढत होणार.
धाराशिवमध्ये उद्धव ठाकरेंनी शिवसैनिक दिलीप ढवळे यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून दिला का? अजित पवार पक्षाचा सवाल. दोन हजार एकोणीस मध्ये दिलीप ढवळेंनी ओमराजे निंबाळकर यांचं चिठ्ठीत नाव लिहित केली होती आत्महत्या. शिर्डीमध्ये महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना लोकसेवा विकास आघाडीचा पाठिंबा. बीआरएसचे नेते तसंच श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटेंचा सदाशिव लोखंडे यांना पाठिंबा. आदित्य ठाकरेंच्या सावंतवाडी दौऱ्यावर मंत्री दीपक केसरकर यांची टीका. कोकणी माणसाचा जो अपमान केला त्याचा बदला सावंतवाडीची जनता घेणार, केसरकरांचा ठाकरेंना टोला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान यंत्र, साहित्य आणि मतदान पथकांसाठी एसटी बसेसचा वापर. राज्यातल्या पाच टप्प्यातल्या मतदानासाठी सुमारे नऊ हजार एसटी बसेस धावणार. महाराष्ट्र पोलीस दलात सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी भरती. सतरा लाख शहात्तर हजार तरुण तरुणींचा भरतीसाठी अर्ज. यात इंजिनियर, डॉक्टर, बीटेक आणि एमबीएची एमबीएचे पदवीधर यांचाही समावेश. मराठवाड्यात भीषण पाणी टंचाई. चार धरणांमध्ये शून्य टक्के पाणीसाठा तर जायकवाडीत केवळ आठ टक्के पाणीसाठा शिल्लक. मराठवाड्यातला पाणी पाणीसाठा आला सतरा टक्क्यांवर. मुंबईतलं कमाल तापमान काहीसं घटल्यानं नागरिकांना दिलासा, मात्र आर्द्रतेचं प्रमाण अधिक असल्यानं आज आणि उद्या मुंबईतल्या वातावरणात अधिक उष्मा जाणवणार, हवामान विभागानं वर्तवला अंदाज. नाशिकच्या मालेगाव शहरामधलं तापमान त्रेचाळीस अंशांच्या पुढे, उन्हामुळे नागरिक त्रस्त. मालेगाव शहरात दुपारच्या सुमारास शुकशुकाट. नागपूरमध्ये काल हलक्या स्वरूपाच्या भूकंपाची नोंद. दुपारी तीन वाजून अकरा मिनिटांनी पारशिवनी भागात बसले अडीच रिश्टर स्केल भूकंपाचे धक्के. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आजपासून रेल्वेचं रिझर्वेशन करता येणार. एक सप्टेंबर रोजी धावणाऱ्या गाड्यांचं तिकीट काढता येणार. मुंबईत मध्य रेल्वेकडून देखभाल दुरुस्तीसाठी रविवारी मेगा ब्लॉक. ब्लॉकमुळे काही लोकल फेऱ्या रद्द होणार. पश्चिम रेल्वेचा शनिवारी मध्यरात्रीनंतर मुंबई सेंट्रल ते माहीम दरम्यान ब्लॉक घोषित. रविवारी दिवसा पश्चिम रेल्वेवर कोणताही ब्लॉक नाही. सांगलीच्या एरंडोलीमध्ये सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग. हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं शेतात केलं लँडिंग. हेलिकॉप्टर पाहण्यासाठी ग्रामस्थांची गर्दी. गोंदियाच्या फुलचूर नाका परिसरात केमिकल कंपनीला आग. आगीमध्ये कोणतीही जीवितहानी नाही, मात्र कंपनीचं मोठं नुकसान.
मुंबई महानगरपालिकेच्या कुर्ल्यातील भाभा रुग्णालयात परिचारिकेला मारहाण झाल्याप्रकरणी निदर्शनं. सुरक्षाविषयक मागण्यांचा गांभीर्यानं विचार होत नसल्यामुळे परिचारिका आक्रमक. बुलढाण्यात पोलीस आणि परिवहन विभागाद्वारे डीजे धारकांवर कारवाई. जिल्ह्यातल्या अनेक गावांमध्ये डीजे बंदीची माहिती दवंडीद्वारे नागरिकांमध्ये पोहोचवली जाते. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये अवैध वाळू वाहतुकीवर मोठी कारवाई. अल्लीपूरच्या सातीरेटी घाटाजवळ अवैध रेती उत्खननावर कारवाई. रेती भरून वाहतूक करणारे पाच टिप्पर जप्त. कल्याणनगर महामार्गावर माळशेज घाटात भीषण अपघात. ट्रक आणि दुधाच्या टँकरची समोरासमोर धडक. अपघातात तिघांचा मृत्यू, अन्य तीन गंभीर जखमी. ऑर्थोपेडिक सर्जन आणि क्रिकेटर चिन्मय गुप्तेंचा लंडनमध्ये गौरव. गुप्तेंचा वैद्यकीय क्रीडा योगदानासाठी ग्लोबल इंडियन सोसायटी आणि महाराष्ट्र मंडळाच्या वतीनं गौरव. ब्रिटनच्या संसदेत ऐतिहासिक सोहळ्याचं आयोजन. दिल्लीच्या तिहार कारागृहातल्या कैद्यांमध्ये क्षुल्लक कारणावरनं हाणामारी. हाणामारी दरम्यान एकाची हत्या. आरोपी अब्दुल बशीरकडून दीपक सोनी याची हत्या. ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांना मोठा धक्का. ब्रिटनच्या स्थानिक निवडणुकीत हुजूर पक्षाची माघार. सत्ताधारी हुजूर पक्षानं गेल्या चाळीस वर्षातील सर्वात वाईट कामगिरी नोंदवल्याचं निकालातून स्पष्ट. रविवारपर्यंत संपूर्ण निकाल समजण्याची अपेक्षा.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.